बाबूराम हुमाणे हे फाटले माजी अध्यक्ष आसले, संस्थेचे संस्थापक आसले, खूब काम केलां तेंच्यांनी, बऱ्या जाणकारांक तेंच्यांनी लागीं हाडपाचो यत्न केला. खूब अनुभवी देवकार्याचे गाराणे जावं जती सकारती आरत हे खूब अनुभवी अशे बाबू हुमाणे आदले अध्यक्ष. फुडले सुवातेर संघटनेचे संस्थापक आनी कार्याध्यक्ष बाबू कोंडो झोरे हांकां विनंती करता स्वामीजी महाराजांच्या हस्ते तांच्यांनी शाल श्रीफळ आनी मानचिन्ह घेवन तांचो भोवमान करचो. अध्यक्ष कार्याध्यक्ष बाबू कोंडो झोरे. बाबू कोंडो झोरे हे खूब अनुभवी ह्या संस्थेचे पयले फावंडर मेंबर, संस्थापक, खूब कार्य केलां तेंच्यांनी मनोहर डोईफोडे हांच्या वांगडा आनी त्या पासून आयज मेरेन खंयच्याच पदाची आस्त बाळगिनासतना ते आपलें कार्य प्रामाणीकपणान करीत आसात आनी कार्य अध्यक्ष म्हूण ते आयज खूब वर्सां हे अध्यक्षपद कार्याध्यक्षपद भुजयतात अशें बाबू कोंडो झोरे. संघटनेचे संस्थापक माजी सचिव श्री विठोबा बाबू पिंगळे. हांव विठोबा बाबू पिंगळे हांच्या लागीं मागता की स्वामी महाराजां कडल्यान श्रीफळ शाल आनी मानचिन्ह घेवन तांच्यांनी आपलो भोवमान स्विकारचो. संस्थेचे सचीव पिंगळेबाब खूब वर्सां सावन ह्या संस्थेक वावरत आसात आनी हाच्या पयलीं ते सचीव म्हणून काम केलें, कारण त्या वेळार जी संस्था आमची स्थापन जाली त्या वेळार ते एकमेव गव्हर्मेंट सर्वंट आशिल्ले आनी संस्थेक जेन्ना आर्थीक परिस्थितींतल्यान मुखार वचपाचो यत्न जातालो तेन्ना सहज आमचे जाणकार पिंगळे लागीं हात पसरताले आनी फूल ना फुलाची पाकळी दिवन ह्या समाजाक व्हड केला. दुसरे सुवातेर माजी खजिनदार श्री रामचंद्र बाळा शिंदे, रामचंद्र बाळा शिंदे हांच्यांनी आपलो भोवमान स्विकारपाचो. नाजाल्यार मुखार फुडले सुवातेर श्री गंगाराम नाऊ झोरे, संस्थापक गोवा गोवर्धन सोसायटीचे संस्थापक गंगाराम नाऊ झोरे. गंगाराम नाऊ झोरे जर आसत जाल्यार तांच्यांनी बेगींतल्या बेगीन येवपाचो आनी स्वामी कडल्यान हार श्रीफळ आनी मानचिन्ह घेवन तांच्यांनी आपलो भोवमान स्विकारपाचो. गंगाराम नाऊ झोरे हे कितलींशींच वर्सां दूद सोसायटीचे चेअरमन आसा आनी हांगासर एक दूद सोसायटी तांच्यांनी भव्य दिव्य अशी दूद सोसायटी उबारल्या आनी हजारांनी लिटर दूद ह्या संस्थेन येता. आपलें काम ते प्रामाणीकपणान पयलीं सावन करीत आसात आनी करतात, चालू आसा. दुसरे सुवातेर संस्थापक श्री धाकू मुला वरक, धाकू मुला वरक संस्थापक धाकू मुला वरक जर आसात जाल्यार तांच्यांनी व्यासपिठार येवचें, स्वामी महाराजा कडल्यान शाल, श्रीफळ आनी मानचिन्ह स्विकारपाचें. संस्थापक धाकू मुला वरक. फुडले सुवातेर संस्थापक श्री बाबू शाहू हुमाणे. बाबू शाहू हुमाणे, बाबू शाहू हुमाणे जर हांगा आसत जाल्यार तांच्यांनी ह्या व्यासपिठार येवचें. बाबू शाहू हुमाणे मातसो ताका जर कोण आसत जाल्यार मातशें हातीक धरचें तेच्या. स्वामी महाराजा कडल्यान तांच्यांनी शाल, श्रीफळ आनी मानचिन्ह घेवपाचें. बाबू शाहू हुमाणे एक बऱ्यांतले बरे दुदकारी, बरे वेवसायीक. तांची कितलीशींच गोरवां आशिल्लीं म्हशी आसात, तांच्यो जर्सी गायी आसात आनी बरो आपलो वेवसाय प्रामाणीकपणान ते करतात. पयलीं वागेरी ह्या दोंगर धरीन ते आसले, पूण कांय वर्सां पयलीं ते हांगासर आयले आनी हो वेवसाय आपलो सांबाळटात. बाबू शाहू हुमाणे, देव बरें करूं. फुडले सुवातेर आमचें उच्च शिक्षण घेवन उच्च पदवी घेतलेली आमच्या समाजात सरकारी अधिकाऱ्यांचो हांगासर सत्कार जाता. खऱ्यांनी कश्टांतल्यान कश्ट करून मुखार सरलेली आमची ही भुरगीं आसात. पयले सुवातेर तांचो गौरव हांगा स्वामी महाराजांच्या हस्ते जातात ते डॉक्टर पुनम झोरे. डॉक्टर पुनम झोरे हे MBBS doctor म्हणून जाल्यात. ते धावे गांवचे आसात. पुनम झोरे जर आयले आसत जाल्यार तांणी मुखार येवचें. डॉक्टर पुनम झोरे हाचें प्राथमीक शिक्षण ज्ञानसागर कला संघ ताळ सत्तरी हांगासर जालें. उपरांतचें SSC पर्यंत 5वी ते 10वी पर्यंत our lady Lourdes high school Valpoi हांगासर जालें आनी ताच्या उपरांतचे भुमिका हायर सेकेंडरी परी हांगासर जालें आनी MBBS ही पदवी घेवन वाळपय ते आतां आपली ड्युटी निभयतात. पुनम झोरे आमचे स्वामी महाराजांच्या हस्ते तांचो गौरव हांगा जाता. फुडले सुवातेर शिवानी मोटे. बाय शिवानी मोटे हे MBBS student आसात. तांच्यांनी प्राथमीक शिक्षण हांगा भुंयपाल हांगासर घेतलें. उपरांतचें शिक्षण तांचें नवोदय विद्यालय हांगासर जालें. शिवानी मोटे, शिवानी मोटे जर येवंक ना, फुडल्या सुवातेर डॉक्टर बिंदिया हुमाणे. बिंदिया हुमाणे, बिंदिया हुमाणे आयले जर आसत जाल्यार तांणी बेगींतल्या बेगीन हांगा व्यासपिठार येवचें आनी स्वामी महाराजा कडल्यान आपलो शाल, श्रीफळ आनी मानचिन्ह घेवन आपलो गौरव करून घेवचो. बिंदिया हुमाणे. बिंदिया हुमाणे हे ताचें प्राथमीक शिक्षण कोपार्डे हांगासर जालें. उपरांतचें ताचें शिक्षण 5वी ते 10वी पर्यंत हांगा हनुमान विद्यालय वाळपय सत्तरी हांगा जालें आनी मागीरचें ताचें शिक्षण भुमिका हायर सेकेंडरी पर्ये. उपरांत ते तांच्यांनी होमिओपॅथीक ही डिग्री शिरोडे हांगासर मेळयली. डॉक्टर बिंदिया हुमाणे.
फुडले सुवातेर दीप्ती पावणे, हालींच आमचे आयुर्वेदिकान पयले डॉक्टर, आयुर्वेदिकाचे पयले डॉक्टर ह्या सत्तरी म्हालान जाला ते आमच्या समाजाचे दीप्ती पावणे हे आयुर्वेदिकान पयलें शिक्षण ताचें प्राथमीक शिक्षण भुंयपाल हांगासर जालें. उपरांतचें Our Lady Lourdes high school Valpoi, मागीरचें ताचें भुमिका हायर सेकंडरी परी हांगासर जालें आनी उपरांत तांणी आपली डिग्री आयुर्वेदीक कॉलेज शिरोडा हांगासर मेळयली. ते हालींच ह्याच वर्सा ताका ती डिग्री प्राप्त जाल्या. ते दीप्ती पावणे तांचो शाल श्रीफळ आनी मानचिन्ह दिवन स्वामी महाराजांच्या दीप्ती धाकू पावणे. डॉक्टर विराज भैरू काळे, विराज भैरू काळे PhD degree केल्यात आनी ते विदेशांत नोकरीक आसा. अशें विराज भैरू काळे जर हांगा आसत जाल्यार तांच्यांनी बेगींतल्या बेगीन हांगा व्यासपिठार येवचें. विराज भैरू काळे. फुडले सुवातेर गोवा पुलीस खात्यांत आमचे उपसंचालक म्हणून रुजू जाल्ले ते आमचे देवेंद्र पिंगळे, आतां ते पोलीस इन्स्पेक्टर आसा. हांव विनंती करता देवेंद्र पिंगळे जर ह्या मठान आसात जाल्यार तांच्यांनी स्वामी महाराजांतल्यान शाल श्रीफळ आनी मानचिन्ह घेवन तांच्यांनी आपलो भोवमान स्विकारचो. देवेंद्र पिंगळे हांचें प्राथमीक शिक्षण हांगाच जालें धावे तार हांगासर. उपरांतचें तांचें नवोदय विद्यालय हायस्कूल काणकोण हांगासर जालें आनी वेर्णा हांगासर तांच्यांनी आपली इंजिनियरींग कंप्लीट केली. ताच्या उपरांत ते पोलीस खात्यान उपसंचालक म्हणून रुजू जाले आनी तांकां रोखडीच बढती मेळ्ळी आनी पोलीस अधिकारी जाले, म्हणजे PI police inspector जाले आनी ती आपली ड्युटी बरे भशेन निभयतात. तांकां खूब खूब धन्यवाद. फुडले सुवातेर भारत हुमाने NCC officer जालात, आमच्या समाजाचो पयलो NCC officer Bharat Humane, Bharat Babu Humane हे भुमिका हायर सेकंडरीन टिचर म्हणून आसात आनी पयले ऑफिसर NCC officer ह्या आमच्या सत्तरी म्हालांतले आनी आमच्या सत्तरीचे आसात. ते बरें PT teacher, बरें एक्टीव मेंबर, बरे टिचर, बरे स्टुडंटांक गायड करीत आसतात, बरें शिकयतात, बरें तांचें नांव आसात, खूब फामाद अशें तांचें नांव आसात. भुमिका हायर सेकंडरी परी हांगासर खूब वर्सां आमी तांचें नांव आयकतात, पळयतात, अशें ते आपलें कार्य प्रामाणीकपणान करीत आसात. फुडले सुवातेर कांय समाज कार्यकर्त्यांच्या हांगासर आमी भोवमान घडोवन हाडटात. पयली सुवातेर शिवदास माडकर हे होंडा पंचायतीचे सरपंच आसा. एक धडाडीचें नेतृत्व आसा, एक बरें मनमिळाव स्वभावाचें अशें व्यक्तिमत्व आसा ते शिवदास माडकर सरपंच आसा, विद्यमान सरपंच. हांव विनंती करता तांच्यांनी स्वामी महाराजा कडल्यान शाल, श्रीफळ आनी मानचिन्ह स्विकारपाचें. शिवदास भाऊ माडकर खूब अनुभवी, खूब खूब विचारी, खूब मनमिळावू, खूब बऱ्या स्वभावाचे, बऱ्या मनाचे, सदांच सहकार्य करपी, सगळ्यांक गरजेक धांवपी, गरजेक पावपी, सगळ्यांच्या कोणाक दान धर्म करपी अशें बरें तांचे गूण आमी आयकलात आनी पळयतात अशें शिवदास भाऊ माडकार. देव बरें करूं शिवदास भाऊ माडकार. फुडले सुवातेर आमचे खूब मायेचे, लागींचे, आमच्या नात्यांतले, आमच्या सामके आमच्या समाजाचें नेतृत्व करपी अशें मनीष लांबोर खूब वर्सां सावन ह्या समाजाक ते वावुरतात, समाजाक खूब मुखार हाडपाचो यत्न करतात. तांच्यांनी सरपंच पद बसयलां अशें मनीष लांबोर हांकां विनंती करता तांच्यांनी शाल, श्रीफळ आनी मानचिन्ह स्वामी महाराजा स्विकारपाचें. ते सरपंच तशेंच गोवा धनगर समाज युनायटेड असोसिएशनचे DPLचे माजी अध्यक्ष आसात. देव बरें करूं मनीष बाब, खरेंच मुखार वचपाक तुमकां ही एक चालना आसा. निश्चितच तुमकां एक स्वामीचे महाराजांच्या आशिर्वादान फुडलें नेतृत्व जें आसा तें निश्चितच आयज ना फाल्यां तुमच्या हातीन येतलें, हातूंत मातूय दुबाव ना. फुडले सुवातेर आमचे धाकू मडकयकार जिल्हा पंचायत सदस्य आसात आनी तांच्यांनी आमकां 200 मिटर आमच्या ह्या संस्थेक तांच्यांनी जमीन दान केल्या आनी तुमचें एक भव्य दिव्य अशें ऑफिस उबें करचें अशें धाकू मडकयकार ते जिल्हा पंचायत आसा, ते दानशूर आसात. कारण आयज जमनीचो एक एक तुकडो कोण दिवं शकनात, एक मिटर कोण दिवं शकना, पूण तांच्यांनी आमकां 200 स्क्वेअर मिटर दिल्या आनी ताचे सगळे प्रयत्न धुळूबाब शेळके हांणी हांच्या नेतृत्वान धुळू शेळकेन प्रयत्न करून परत परत फावटी मारून आनी ताचो एकूच एम आशिल्लो, म्हाका सुद्दां तो परत परत सांगतलो की आपणाक जमीन कशी करून मेळटलो, आयज ना फाल्यां मेळटलो, ही आपली जिद्द आसा आनी ती जिद्द ताची आज पुराय जाला. तांणी सस्पेन्स दवरलें, आमकां कोणाकूच खबर नासलें आनी आज त्या मनशाचें तांणी नांव उक्तें केलां ते धाकू मडकयकार. देव बरें करूं. फुडले सुवात आसा ती हांव एकनाथ झोरे लागीं सोंपयतां. देव बरें करूं.
मी संप्रदायाचे प्राजक्ता पेडणेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
श्रीमद सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय. श्रीमद सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय. परमपूजनीय गुरुमाऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन आदरणीय गुरुमातेला वंदन करून आज इथे उपस्थित व्यासपीठावर मान्यवर तसेच इथे उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्व गुरुबंधू भगिनींना माझा सप्रेम जय सच्चिदानंद. एकदा म्हणूया जय श्रीराम, जय जय श्रीराम. साधू संत येता घरा तोची दिवाळी दसरा. आज आमचे सगळ्यांचे अगदी महत् भाग्य आहे, पूजनीय गुरुमाऊलींचे पावन आगमन या भूमीवरती झालेले आहे. अथक प्रयत्नांनी आज हा दिवस उजाडलेला आहे. तर पूजनीय गुरुमाऊलींचे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य गोव्यातच नाही तर गोव्याबाहेरही सर्वत्र आहे. अध्यात्म म्हणजे काय, का सोप्या भाषेत सांगायचं तर आपण संसार करतो, प्रपंच करतो, पण कुठेतरी परमार्थ मागे राहतो. तर आपल्या संसारामध्ये प्रपंचाबरोबर आपण परमार्थ म्हणजे भगवंताला ही श्रेष्ठत्व द्यावं असं आपल्या हिंदू धर्माचं शिक्षण ठरतं. हे सर्व धर्माचे ज्ञान आपल्याला तेव्हाच लाभतं जेव्हा श्रीचरणाशी आपण जोडले जातो. आपणा सर्वांना माहीतच असेल, 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तेव्हा आम्हा सर्वांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट म्हणजे पूजनीय गुरुमाऊली गोव्याचे नेतृत्व करणार आहे. तर आम्हा सर्वांसाठी म्हणजे सर्व गोवेकरांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. पूजनीय गुरुमाऊलींच्या दिव्य दृष्टीतून धर्मसंस्कार तसेच मुलांना शालेय शिक्षण तर तसेच धर्मसंस्काराचे धडेही श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर कार्यरत आहे, ज्याच्यामध्ये मुलांना आपण अकॅडमिक शिक्षणच नव्हे तर बालसंस्कार, जे मुलांना संस्कार आजकालची खरंच खूप गरज आहे, तर मुलांना असे धर्मसंस्कार सुद्धा श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर शैक्षणिक माध्यमातून दिले जाते, ज्यामध्ये मुलांना सद्गुरू ज्ञानपीठ आहे, ज्याच्यामध्ये शिशुवाटिका ते चौथीपर्यंत, तसेच इंटरनॅशनल सद्गुरू गुरुकुलम ज्याच्यामध्ये इयत्ता 5वी ते 10वीपर्यंत, तसेच स्वामी ब्रह्मानंद महाविद्यालय ज्याच्यामध्ये MA in Sanskrit, BA Sanskrit, yoga courses असे विविध क्षेत्रामध्ये डिग्री कोर्सेस वगैरे कार्यरत आहे. आपण आपल्या सर्व मुलांना हे धर्माचे शिक्षण घ्यायला प्रोत्साहित करावे, कारण अकॅडमिक शिक्षण हे सर्वत्र मिळत असतं, आपणा सर्वांना माहीत आहे, पण मुलांमध्ये संस्कार कुठेतरी कमी आहे. आज ते आई वडिलांना रिस्पेक्ट देणार कुठेतरी मागे राहतात, त्यांना कमीपणा वाटतो. पण शालेय शिक्षण घेऊन फक्त एक पोटभरू विद्या त्यांना मिळते, नोकरी चांगली पगाराची मिळते, पण संस्कार कुठेतरी मागे राहतात. तर आपल्या मुलांना हे संस्कार आजची खरंच खूप गरज आहे. तर शालेय शिक्षणाबरोबर हे संस्कार आपल्या मुलांना देण्यासाठी नक्कीच या शिक्षणाचे आपण सगळ्यांनी घ्यावी अशी प्रार्थना. तर आता आपण सर्वांना ज्याची आतुरता लागली आहे पूजनीय गुरुमाऊलींचे दिव्य आशीर्वचन, तर पूजनीय गुरुमाऊलींच्या चरणी आशीर्वचनासाठी मी प्रार्थना करते. जय सच्चिदानंद. पुन्हा एकदा म्हणूया जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सब संतन की जय. श्रीराम, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद.
धन्यवाद प्राजक्ता. संपूर्ण विश्वात, जगाच्या मोठमोठ्या शहरात, कानाकोपऱ्यात जागतिक शांतता तसंच हिंदू धर्माचा प्रचार माऊलींच्या हस्ते होत आहे. गोमंतक तसंच भारत देशाचं नाव मोठ्या मानानं उंचावत आहे. याचा आम्हा सर्व गोवेकरांना तसंच सर्व संत समाजाला अभिमान आहे. मी गोवा धनगर सेवा संघाचे अध्यक्ष श्री धुळो शेळके यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्तावना ठेवावी.
जय सच्चिदानंद. सद्गुरू माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन इथे आमच्या भुईपाल या गावामध्ये गोवा धनगर समाज सेवा संघ सत्तरी संघटनेच्या 33व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्या कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमामध्ये साक्षात सद्गुरू माऊली आमच्यामध्ये उपस्थित आहे. याचा परस आणि मोठं काय भाग्य असलं पाहिजे. तर सद्गुरू माऊलींचं या आमच्या संघटनेच्या वतीने स्वागत करीत आहे. तसंच गेल्या काही 1-2 वर्षापूर्वी मी आमच्या धाव्या गावाला ग्रंथाचे अभ्यासक असलेले काही काही व्यक्तीकडे मी हिंडत होतो की आमच्या धाव्या गावाच्या देवस्थानमध्ये दर रविवार हा मोठ्या साजरा होतो तिथे देवीचा, आमचा शांतादुर्गा देवीचा, तिथे धर्माचं ज्ञान मिळावं म्हणून काही धर्मशास्त्र असे कार्य करणाऱ्या आमच्या लोकांकडे गेलो होतो. पण तिथे मला तसं कोणी भेटलं नाही की दरवेळी एक ग्रंथ चालू केला तर 2-3 महिने जास्त जाणार आहे, त्यामुळे हे आम्हाला ज्ञान देण्यासाठी तिथला वेळ मिळणार नाही. कारण जे जास्त शिक्षण घेतलेले लोक आहे ती काही शहरामध्ये राहतात. मग कारण हे आमच्या समाजाला अत्यंत गरज आहे. कारण आपण पाहतो की आमचे युवक मोठे झाले, कुठे कामाला जायला लागले की त्यांचे मित्र वाढतात आणि मित्रांच्या संगतीने काही वाईट व्यसनाकडे वळण आमच्या रोकडच जात आहे आणि त्या व्यसनापायी आमचे काही ॲक्सिडेंटच्या या दारूच्या नशेत आमच्या काही युवकांचा मृत्यू जातो होतोय. तर 1-2 वर्षापूर्वीच्या आम्ही ज्या पेपरमध्ये ज्या अशा बातम्या येत होत्या त्या मी कटिंग करून माझ्या फेसबुकवर घालत होतो आणि काही मला जे सुचत होतं ते मी लिहित होतो की अशा आत्महत्या ज्या आमचा समाज, या आमचा हिंदू समाज भरकटत चाललेला आहे. जो कोणी काही सांगतो ते आम्ही रोकडच ऐकतो, पण खरं काय आहे आणि समाजाचं ज्ञान काय आहे आणि आम्हाला कुठपर्यंत जायचं आहे आणि काय करायचं आहे हेच आम्हाला ठाऊक नसतं.
मग अशा यावेळी मला आता समाजाने माझ्या या अध्यक्षपदावर जे जबाबदारी आमच्या समितीवर दिली तेव्हा हा विषय मी माझ्या समितीच्या जो माझा पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा प्रशांत मोठे यांच्याशी बोललो की आम्ही यावेळी वेगळं काहीतरी करू, समाजाला खरं मार्गदर्शन करण्याची गरज आहे आणि हे आम्ही समाजापुढे ठेवलं पाहिजे. नाही तर बाकी सर्व ठीक आहे, दरवर्षी आम्ही होतो, वेगवेगळे प्रमुख पाहुणे येतात, पण ते काही ह्या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून द्यायचं काय काय असं काही थोड्याशा गोष्टी होऊन जातात. पण धर्मगुरू जे धर्माचे ज्ञान देणारे आम्हाला सद्गुरू माऊली आज आम्हाला इथे भेटली तर आणायचा प्रयत्न करूया, जेणेकरून आम्ही समाजापर्यंत सद्गुरू मार्गदर्शन करतील आणि काही प्रमाणात, मी पूर्ण असं म्हणू शकत नाही, प्रयत्न करून तरी पाहावा, प्रयत्न केल्याशिवाय समजणार नाही आम्हाला आम्ही कितपर्यंत समाजामध्ये कार्य करू शकतो. आणि माझ्या समाजातील या धावे, या नगरगाव, या उस्ते या गावातील लोकांना माहीत असेल की मी रात्र 11, 11:30, 12, 1 वाजेपर्यंत गावात काही लोकांपर्यंत जाऊन लोकांना माझं म्हणजे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. मी घरी 1 वाजता 2 वाजता रात्री जाऊन मग आंघोळ करून जेवून मग झोपतो, 2-3 पर्यंत जागत असतो. सकाळी परत सकाळी 8 ड्युटीला आहे तर सकाळी 6 वाजता उठायचं पडतं नाही, किंवा सेकंडला या नाईटला आहे तर 8 वाजता उठून परत 9 वाजता बाहेर, दुपारी घरी नाही, रात्री नाही. स्वतःच्या सांगायचा हेतू मी काय मोठं पण घेत नाही, पण सांगायचा हेतू एवढाच की आम्ही समाजामध्ये कार्यरत राहायला पाहिजे, कारण समाजाला जागृत करण्याची खरी अत्यंत गरज आहे. कारण मी कधीही पैशासाठी कामावर या कशा माझ्या कामावर सुद्धा माहीत आहे की मी माझा पगार सुद्धा आला तर आम्ही जास्त प्रमाणात समाजापर्यंत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचू, जेणेकरून आम्ही समाजात जनजागृती करू. अशा कित्येक वर्षापासून आमचं कार्य चालू आहे. पण जे खरं मला जे ह्या ह्या स्वामीजीपर्यंत पोहोचण्याचं जे कोण कार्य केलं आहे ते आमच्या जयंत फातर्पेकरचे वाळपईचे प्रचारक म्हणून जे कार्य करत आहे, मी त्यांचं नाव खरंच जय सच्चिदानंद जयंत भाऊ. कारण जयंत भाऊ ही अशी एक व्यक्ती आहे स्वतःचे स्वतः स्वतः वेळ काढून तेही कार्य करत आहे. काही दिवसापूर्वी आम्ही माहुली ह्या गावात सांस्कृतिक कार्यक्रम चालू केला होता भाऊने आणि दरवेळा येत होता. कधी कधी मुलं कधी जास्त यायचे, कधी कमी जायचे. मला फोन करून सांगायचे की मुलं येत नाही, पण जे समाजामध्ये जागृती करायचं खूप कार्य स्वामीजींच्या स्वामीजी तुमचं नाव घेत घेत कार्य करत असतात. जैन भाऊ दर हर प्रत्येक घराघरात त्यांचं कार्य आणि कोणीही सांगेल इथे उपस्थित असलेले आमचे सत्तरी समाज बांधव की त्यांचं कार्य खरंच मोठं आहे आणि आज या दिवशी त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचा या आम्ही त्यांना सर्व मिळून शुभेच्छा देऊया आणि एक ते भाग्य समजणार की ते सद्गुरू माऊली त्यांच्या उपस्थित आहे. आणि जय राम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर सद्गुरू माऊलीने वेळात वेळ काढून इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन करावे आणि सद्गुरूंचे आम्ही मनापासून स्वागत करत आहे. धन्यवाद. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद.
आपल्या धनगर समाजात खूप मुले शिकलेली आहेत, पण या समाजातल्या चालीरीतीमुळे धनगर म्हणून आपण आपली मुले कुठेतरी मागे पडताना दिसतात. माऊली इथे आल्या, आपल्या चरण स्पर्शाने आपली मनं पावन झाली व वातावरणही सुंदर व रम्य व जल्लोषमय झालेलं आपल्याला दिसतंय. तेव्हा परमपूज्य माऊलीना माऊली चरणी आशीर्वादाच्या साठी प्रार्थना करतो.
ओम नमः शिवाय म्हणा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सर्वांनी म्हणायचे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.